तर हा बघा फ्रेंड, मी आता गरम पाणी तापवलं आहे. तर कॅमेरा हलन बरं का जास्त, कारण मला बार बार उठावं लागतं आहे आणि ते पण पितळाच्या भगुण्यात आणि ते पिण्यासाठी. तर मी पितळाच्याच गिलासामध्ये घ्यायला लागले प्यायला, मला जेवढं हवे आहे तेवढं. तर आता मी ह्याच्यामध्ये काय टाकणार आहे माहिती आहे का? इथं घेतला मी आज तेजपत्ता, तेजपत्ता टाकणार आहे चहामध्ये. तुम्ही पण एकदा टाकून पिऊन बघा आणि मला पण सांगा कसा लागला ते. कारण ह्याच्यामुळं काय होतं, आपल्या शरीरामध्ये जे काय नसा आपल्या ब्लॉक होत असतात ना, तर त्या नसा आपल्या ह्याच्यामुळं की अशा सुटसुटीत होत्यात आणि तुंबत नाहीत कुठं. तर हे पान नेहमी कशामध्ये पण वापरलं पाहिजे, आपल्याला पेय यावा असं. तर मी घेतलं पेयाला. ह्याला तुम्ही जळून बघा ह्याला कशा शिरा आहेत ती आणि मग टाका. हा बघा मी ह्याच्यात टाकलं पान आणि ह्याच्यामध्ये अद्रक पण टाकणार आहे. तर थांबा एक मिनटं. तर मी घेतली ही अद्रक खिसून ह्यानं, तर कारण चहा प्यायला कोणी नाही, मी एकटीच पिणार आहे. तोपर्यंत पाण्याला आली उकळी. तर म्हणलं हा बघा, तर आता ह्याच्यात टाकून घेऊ पत्ती. तर मी ह्याच्यात टाकून घेतली पत्ती, साखर आणि तेज प तेजपत्ता तेजपत्ता हा तेजपत्ता, अद्रक आणि हा बघा इकडं पाणी केलं गरम प्यायला. तर मी आता ह्याच्यामध्ये इसान टाकून पिणार. तर या पाण्याचे फायदे खरं जर म्हणलं तर तुम्ही रात्रीच्यालाच ह्याच्यामध्ये ह्या पा पात पा अशा भांड्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि सकाळ उठून शानी ते पाणी गरम करून कोमट करून प्यायचं. नाही गरम केलं तरी चालन, पण प्यायचं. कारण पहिले माणसं ह्याच्यामध्ये प्यायचे, ह्याच्यामध्ये भाकर स्वयंपाक करायचे. भाकरीला पण प्लेट अशी आ होती त्यांना, पातेलं पण होतं आणि जेवायला पण होते. खापराचे आणि हे मातीचे भांडे आणि हे आणि तांब्याचे पण होते आणि पितळाचे पण होते. तर त्याच्यामुळं मला सांगितलं डॉक्टरांना, डॉक्टर म्हणले तुम्ही जे पहिलं वापरत होते पूर्वीचे माणसं ते वापरा. तर मी हा बघा आता रोज चहा याच्यामध्ये चालू केला आहे. तर आता मी हे पा पाणी पित आहे. आणि खरं जर म्हणलं तर मी हा बघा, तर फ्रेंड तुम्ही पण स्वस्त राहा, मस्त राहा, खरं आहे का नाही? डन. तर मी तुम्हाला चहा गाळताना दाखवून आता आता चहा आपला झालेला आहे. ही अशी मस्तपैकी उकळी फुटली. मी कमी गॅसवर उकळून घेतला आहे, कारण की चांगला उकळल्यानंतर छान लागतो. त्याचं पण आपल्याला उतरायला पाहिजे अर्क म्हणून. तर फ्रेंड आता कमी करून घेते मी. तर चला मग फ्रेंड, मी गाळत आहे चहा. चहा शिजला आहे माझा आता. तर हा बघा, चल चला, आता आपण चहा घेऊ येऊ आणि मग.